नमस्कार, आज मी मुळा आणि मुळाच्या पानांची रुचकर अशी भाजी बनवणार आहे. इथे मी मुळ्याची पाने स्वच्छ साफ करून धुवून घेतली आहेत आणि मुळे ही 3 मुळे आहेत, त्याचीच ही पाने आहेत. यालाही छान वरून साल काढून धुवून घेतलं आहे. आता यांना मुळ्याची पानं आपण बारीक कापून घ्यायचे आणि मुळा किसून घ्यायचा. याचं थोडं थोडं पाणी असं दाबून काढून घ्यायचं. मुळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. जर आपण अशीच भाजी बनवली तर ती भरपूर अशी खूप शिजल्या जाते आणि टेस्टही त्याची बदली होते. म्हणून थोडंसं असं दाबून पाणी काढून घ्यायचं. खूप सुकं करायचं नाही, थोडंसं काढून घ्यायचं पाणी. आणि ही पानं आहेत ना, प्लेन पानं आहेत, याची भाजी खूप टेस्टी बनते. म्हणून अशी प्लेन असतात लांब पानं, तीच घ्यायची. आता तेल तापलं, यामध्ये जिरे घातले अर्धा चमचा आणि 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घातल्या आहेत ठेचून. लसूण थोडा जास्तच घालायचा आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल. यामध्ये कांदा घालून सुद्धा बनवतात, पण कांदा घातल्याने थोडी वेगळी टेस्ट होते. कधी तशीही बनवली तरीही चालते. त्यामध्ये मी थोडीशी पाव चमचा हळद घालते. हळद घातली किंवा नाही घातली तरीही चालेल, पण थोडीशी भाजी पिवळसर दिसण्यासाठी मी एकदम थोडीशी हळद घातली आहे. त्यामध्ये भाजी आपण धुवून ठेवलेली भाजी आणि मुळा आहे किसलेला तो घालून घ्यायचा आणि छान त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ एकदम असं जास्त घालायचं नाहीये, कारण या भाजीला थोडंसंही जास्त मीठ झालं की भाजी आपली खूप खारट बनते, म्हणून बेतानेच मीठ घाला. तर मीठ ही यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडे. आणि आपल्याला ही झाकून याला 2 मिनटं भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी पटकन शिजल्या जाते. झाकण ठेवून यावर 2च मिनिटे ठेवून घ्यायचं आणि पुन्हा आपण थोडीशी चेक करायची. ही भाजी भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. अशी गरम गरम भाकरी आणि भाजी थंडीमध्ये खूप मस्त लागते खायला. तर हे बघा, 2 मिनिटानंतर थोडीशी भाजी आपली थोडी शिजल्या गेली आहे आणि थोडंसं जराशी पाणी पण आहे त्यामध्ये, म्हणून आता तिला असं थोडंसं हलवून पुन्हा झाकून 1.5 ते 2 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 1.5 ते 2 मिनिटानंतर पुन्हा चेक करायचं. मध्ये मध्ये चेक करा, कारण पाणी जर लगेच सुकलं तर भाजी आपली करपण्याची शक्यता असते.
तयार आहे आपली mulyachi bhaji. Video आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.